गरोदरपणामध्ये जर गर्भवतीला अंगावरती सूज येत असेल, पायावरती किंवा टाचेवरती सूज दिसत असेल तर त्यावेळी ते घाबरण्यासारखं असतं का, त्याची काय कारणं असतात आणि कशा पद्धतीने त्यावरती ट्रीटमेंट घेणं किंवा उपचार करणं गरजेचं आहे. लक्षात घ्या, प्रेग्नन्सीमध्ये येणारी प्रत्येक सूज ही घाबरण्यासारखी नसते. नॉर्मली काय होतं, प्रेग्नन्सीमध्ये आईच्या बॉडीचं स्ट्रक्चर चेंज होत असतं, हार्मोनल चेंजेस होत असतात, युट्रस वाढत असतं, बाळाचं वजन वाढलेलं असतं आणि अशा दरम्यान थर्ड ट्रायमिस्टरमध्ये तुमच्या पायावरती किंवा हातावरती सूज येणं, टाचेवरती सूज येणं हे अतिशय कॉमन असतं. नॉर्मली प्रेग्नन्सीमध्ये आपलं जे काही बॉडीमधलं फ्लुईड आहे हे सुद्धा वाढतं आणि हे फ्लुईड जमा होतं पायावरती किंवा टाचेवरती, अँकल साईडला, लेगवरती. जसजसं तुमचं वजन वाढत जातं किंवा युट्रसची साईज वाढत जाते तर त्यानंतर खालचे जे वेन्स आहेत तर त्यावरती एक प्रकारचा दाब पडतो, ज्या कारणामुळे ब्लड हे खालून जे वरती ब्लड सप्लाय होणार आहे तर त्यामध्ये अडथळा निर्माण होतो, ब्लड हे खाली तसंच साठून राहतं आणि त्या कारणामुळे थोडेसे पाय हे सुजलेले वाटू शकतात. आता हे जे स्वेलिंग आहे हे स्वेलिंग जर अचानकपणे आलेलं नसेल आणि दिवसभर काम करून रात्री रात्रीपर्यंत किंवा इव्हिनिंगच्या वेळेस हे स्वेलिंग थोडंसं जास्त वाढत असेल तर यामध्ये काहीही घाबरण्यासारखं कारण नाही. परंतु जर दोन्ही पायावरती समान स्वेलिंग नसेल, म्हणजे एकच पाय मोठा दिसतो आहे, एकच पाय नॉर्मल दिसतो आहे किंवा डोळ्याच्या भोवती तुम्हाला स्वेलिंग आहे, चेहऱ्यावरती कुठे स्वेलिंग आहे किंवा शरीरावरती इतर कुठेही जर स्वेलिंग असेल तर ती मात्र धोक्या धोकादायक असू शकते, ज्या केसमध्ये तुम्हाला डॉक्टरांची मदत घेणं गरजेचं आहे. हे स्वेलिंग येऊ नये यासाठी तुम्हाला तुमचं पोश्चर प्रॉपर ठेवणं आवश्यक आहे. यासाठी तुम्ही जेव्हा बसता तर त्यावेळी पाय लटकवत तुम्हाला ठेवायचे नाहीत. नेहमी पायाखाली तुम्हाला एखादा छोटासा स्टूल किंवा काहीतरी घ्यायचं आहे, पाय व्यवस्थित टेकतील या पद्धतीने तुम्हाला बसायचं आहे. रात्री झोपताना सुद्धा तुम्हाला पायाखाली उशी घेणं हे गरजेचं आहे. यासोबतच तुम्हाला भरपूर असं पाणी प्यायचं आहे. तुमचं शरीर जेवढं हायड्रेटेड राहील तेवढं हे स्वेलिंग कमी यायला मदत होईल. याशिवाय एकाच पोझिशनमध्ये खूप जास्त काळ बसणं किंवा खूप जास्त वेळ उभा राहणं तुम्हाला टाळायचं आहे. शिवाय आहारामधलं जे काही वरून तुम्ही मीठ घेता किंवा मिठाचं जे इंटेक आहे हे तुम्हाला कमी ठेवणं आवश्यक आहे.